बोर्ड परीक्षेत शंभरपैकी शंभर मार्क कसे मिळवावे? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण दहाव्या वर्गात असाल आणि येत्या मार्च महिन्यात बोर्डची परीक्षा देणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science, Pusad, जिल्हा यवतमाळ. गेल्या वीस वर्षापासून वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना मी गणित हा विषय शिकवत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की शंभरपैकी शंभर मार्क कसे मिळवायचे. तर गणितामध्ये टोटल शंभर मार्क असतात, त्यामध्ये अल्जेब्रा आणि जॉमेट्री असे दोन भाग पडतात. दोन्ही विषयाचे बोर्डचे पेपर हे प्रत्येकी चाळीस मार्कचे असतात व वीस मार्क हे शाळेचे इंटरनल असतात. जर आपण वर्षभर वर्गात नियमित असाल, सर्व चाचण्या नीट दिल्या असतील आणि प्रॉपर सबमिशन केले असेल तर नक्कीच आपण वीसपैकी वीस मार्क सहज मिळवू शकता. आता राहिला प्रश्न ऐंशी मार्काचा. दोन्ही पेपरमध्ये चाळीसपैकी चाळीस मार्क कसे मिळू शकतात हे आपण आता बघूयात. आपणास प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नीट माहीत असावं. प्रश्न पहिला अ हा चार मार्कांचा प्रश्न आहे, ज्यामध्ये एक एक मार्कांचे चार अत्यंत बेसिक प्रश्न एम सी क्यू स्वरूपाचे आपल्याला विचारले जातात. प्रत्येक चॅप्टरचा तुमचा सखोल अभ्यास असेल तर हा हमखास मार्क देणारा प्रश्न आहे. व वन बी हा चार मार्काचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये एक मार्काचे चार स्मॉल आन्सर टाईप प्रश्न असतात, तेही अत्यंत इझी प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक दोन ए हा दोन मार्कांच्या दोन ॲक्टिव्हिटी सोडवा असा रिकाम्या जागा भराचा प्रश्न असतो व बी हा प्रश्न दोन मार्कांचे चार प्रश्न सोडवावे असा असतो. त्यात जवळपास पाच धड्यांचे अत्यंत छोटे उत्तर असणारे पाच प्रश्न तुम्हाला दिलेले असतात. यात बारा मार्क सहज आपण घेऊ शकतो. प्रश्न क्रमांक तीन अ मध्ये तीन मार्काची एक ॲक्टिव्हिटी रिकाम्या जागाची व तीन मार्काचे दोन प्रश्न हे बी पार्टमध्ये असे सोडवायचे असतात. त्यामध्ये एकूण चार प्रश्न असतात. प्रश्न तीनपर्यंतचे प्रश्न बहुतेक एक्झरसाईजमधलेच असतात, पण प्रश्न चारमध्ये पूर्णपणे बाहेरचे प्रश्न असतात, ज्याला आपण हॉट्सचे प्रश्न असे म्हणतो. यात चार गुणांचे दोन असे आठ मार्काचे प्रश्न सोडवावे लागतात. ज्यांचे सर्व धड्यांच्या सर्व कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर आहेत त्यांनाच हे गुण मिळू शकतात. या सर्व एक किंवा अधिक कन्सेप्टचा गणिताचा वापर करावा लागतो. यासाठी खूप सराव करणे गरजेचे आहे, जेणेकरून तेवढ्या मोजक्या वेळात ते प्रश्न आपल्याकडून सोडवले जातील. शेवटचा प्रश्न पाच नंबरचा हा तीन गुणांचा असतो, तो सुद्धा दीर्घोत्तरी मल्टिपल कन्सेप्ट असणारा प्रश्न असतो. पण आपल्या सगळ्या धड्यांचे व्यवस्थित जर कन्सेप्ट क्लिअर असतील व लिखाणाचा व विचाराचा स्पीड चांगला असेल तर नक्कीच हे मार्क तुम्हाला मिळू शकतात. तर अशा प्रकारे हे चाळीस गुण आपण मिळवू शकतो. दोन्ही विषयात चाळीस चाळीस व इंटरनल वीस असे एकूण शंभर मार्क मिळवणे अत्यंत सोपे आहे. तर मित्रांनो, चला तयारीला लागा. आता खूप दिवस खूप कमी दिवस तुमच्याकडे आहेत. या सर्व टेक्निकचा वापर करून आपण नक्की शंभरपैकी शंभर मार्क मिळवाल अशी मला खात्री आहे. तसेच दोन तासामध्ये संपूर्ण पेपर कसा सोडवावा, वेळेचे नियोजन कसे करावे याकरिता आमचा पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व यासारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.